हे बघा, आमची गावची ना आंब्याची बाग आहे आणि आम्ही आता ना सगळेजणे आंबे तोडायला चाललोय. तर केवढी मोठी बाग आहे आमची बघा. आणि आंबेत बागेत बरेच प्रकारचे आंबे आहेत. केसर हापूस आंबा आहे, परत नारळाची झाडं आहेत, चंदनाची झाडं आहेत, चिंच आहे. हे सगळे चिक्कूची झाडं आहेत. ही चिक्कूची बाग आहे आमची. आणि तर इकडे एवढा उन्हाळा आहे ना, खूप उन्हाळा आहे. असं उन्हाचं ना घराच्या बाहेर अजिबात पडू वाटत नाही. पण बघा, लो कष्ट तर कशा शेतकऱ्यांना करावं लागतंय, त्यामुळे घराच्या बाहेर तर पडावंच लागतंय. ऊन आणि हे म्हणून काय उपयोग नाही. काय करायचं चाललंय रे? कुठे आहे? आहेत का? पडलेत का? बघ बर, दिसतात का इथं आंबे? आहे का? नाही, छान आंबे आलेत ना.
हम्म पाड लागलाय का?
लागला का? अरे खरंच की पिवळा झाला बघू. हां, झालं, लागलेत लागलेत. चल कुठे?
होय, पडला लागला का?
हा ते, अरे तो नाही चांगला, तो पडलाय, गळून गळून पडलेला आहे. हम्म, चल दुसऱ्या झाडांचं बघूया. अरे पडशील की, पडशील की तिथं. चिकू खायचं असलं तर घे काढून तुला चिकू. का तोडायचे का चिकू? कुठं आहे?
असला झाला तो.
बरं घे, असू दे. चल आपण चिरूया त्याला. आपण लगाय त्यांना मीठ आणलं नाही काय ना, काय सुद्धा नाही.
अगं धरा.
आपण तसं चालू निघून. हा, हे बघ चिकू बघ कसलं आहे छान पैकी.
खाली पडतात थोडं खाली खाली पडतात.
कुठं आहेत? तू नेतो का नाही काढून खायला?
आणि पडलेलं गावलं असेल तर
का तुला आवडत नाही?
सगळं असं पडतं.
होय होय. हम्म, हम्म, हम्म.
इथं चिकू गावणार, इथं चिकू.
अरे अक्षय, झाड केवढं आलंय छान. कशाचं? कशाला शेवगा मस्त येतं की, चांगलं आलं की. हो बाहेर भाजीला घेऊया की जाताना घेते मी भाजी. घ्या भाजी करा.
लागेल का आपल्याकडे लावलं तरी?
नाही नाही, नको लावायला. हे करा.
पपई थोडी वरची काढा.
कुठं आहे पपई?
तुझ्या घरी वर आहे,
माझ्या घरी?
वरच्या वर वर आहे वर तुझ्या त्या बंगल्यावर.
कुठल्या? हा ती काढायचे.
हा, पपई पडली.
ह्याला थोडे थोडेच आंबे आहेत रे, ह्याला जास्त नाही दिसत आंबे.
मग मग त्याच्या वावरात जायचं बघा, असलं असलं कलंबी आंबा लांबड
होय का? होय.
पडलं गाडी.
तू खायला काढतो का नाही मग?
खाली पडलं.
लागलं का पिकायला? किती किती प्रकार आपल्याकडे आंबे किती प्रकारचे आहेत रे?
त्या इकडच्या मग त्या बाग आहे का तिकडचं तिकडचं त्या बागाच्या इकडं पपईच्या झाडला आंबे पडते का तिकडे.
हा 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 होय. किती प्रकारचे आंबे आहेत आपल्याकडे? त्याला माहित असेल किती प्रकारचे आहेत रे आता.
बदामी आहे, कलंबी आहे.
केसरी, बदामी, कलंबी आणि हा दसरा.
त्यांचं कडवाळा ह्याला उरला नाही काय नाही
कोणाचं काय रे तुम्ही टाकलंय रानात हे कडवाळचं?
त्यानं नाही टाकलं करतो. हा हे कलबी आंबा आहे आपल्या ही बदामी ही केसरी जी जी बाबा
हो खाली पडलं.
अरे वा वा वा, किती आंबे आलेत बघा.
त्याची पडेल पडला पाड नाही
नको, पाड लागून पडला आम्हाला
पाड नाही तिकडं असेल ते.
नाही टाकून ती पडेल. हे कोळप आहे, हे तो कोळप टाकून गेला शिंक
हा टाकून पलीकडे टाकू.
मला हे लागली का?
तो त्याला दोन रे त्याला एका झाडाला तो ती दाव ते खालचा
हा कुठं? अय कसले गड आहे, दोन आंबे आले त्याला.
हा
हे बघ बघा की, हे बघ हे बघ
त्याला जाऊ नको नाही तर ती सगळ्याला जाऊन आणि बसते करून.
अयो.
हे बघ की कसलं आहे माहिती आहे की बदामी आंबा आहे आणि वरती की वरती केसरी आंबा आहे.
आणि वर केसरी हो आणि तिथं जाऊ की तुम्हाला झाड पुढं
हे बघ की केसरी आंबा आहे.
लांबून दाखव, लांबून दाखव, लांबून दाखव.
हे बघा, तो दिसतोय तो बदामी आहे आणि हा दिसतोय तो केसरी आंबा आहे.
लांबड आले तर दोन लांबड.
त्याला कलम केलं.
एक कलम केलंय, कलम पहिला आंबा ह्याला कलम केलंय का?
हा
कलम केलेला आंबे आहेत. हम्म बघ कुठं?
तिकडं पुढे बघा असलं लांबड आंबा आहे.
इकडं दोन दुसरं आहे पण इकडं आहे.
अरे हो की तर कसला भरला आंबा बघ.
त्याला पाणी द्यायला लागलं नाही का ना पाण्याला आंबा आल्या ते झाड
लय बरं पहिलं पहिलं आणलं लय आलता आंबा.
अरे हा वेगळाच आंबा आहे. कसला आंबा हा? हा कसला आहे का?
ती काय ती हे बदामी बदामी
मग हे घे की तोडून एक आंबा, ह्यातला घे की तोडून.
तिकडं मोठा आहे ते खाल्ले
कुठं आय आजीला म्हणा घे नाही का आईला म्हणा तोडून.
आणि बघू त्यात लय झाड आहे.
वर मोठा आहे इथं मोठा
थांब बघू दे कुठे ती.
चार पाच चार पाच झाडाची पण खायची का बघू
हा
खाली आहे तुला मोठा बघ
काय करते तू?
कलर तिचा पहिलं झाड आलेलं नुसतं झाड नुसतं झाड जमत नाही.
का ग? मग असू दे की होती त्याला दुसरे आंबे येतील ना एका झाडाला दोन दोन प्रकारचे. अरे हो तिकडे दुसराच आंबा आलाय.
हो हो
हे बघ ते झाड झाडाला बघ की, तो तिकडे किती मोठा होता आणि हो किती कसा गोल आला.
हो
लांबडा आहे किती
तोतापुरी आहे हो, हा तोतापुरी आंबा आहे.
हं?
हा
कसला आंबा
तोतापुरी आहे तो.
हो ते झाड सगळ्या झाडांचं केलं दोन पिके तुम्ही काढून टाकलं.
हम्म हा तोतापुरी आंबा आहे.
सेप वेगळा येतोय आंबा.
हम्म
चला
गुट्टी आंबा तर गोल जातोय समजा बोलावं.
हम्म
ये
हा कुठला आहे? हा हा केसरच आहे का?
त्यातला केसरच आहे.
हम्म आता येईल तो पंधरा दिवसात ना, तयार होईल ना आंबा.
हो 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 आठ आठ दिवसात.
ए शिंबा तू पण आंब्या सगळं चाललाय बघितलं का आता? हे पण हे काय आपली पाठ सोडतच नाही.
हो
आम्ही असलं तर दिवस दिवस बसतो
हा त्याचं झाड
कुठं?
तिथं बागत
अरे इथं पण आले, तिथं पण दोन प्रकारचे आंबे आहेत. हो
तिथं काय तर लांबडा खाली निघतो.
खाली ते बदामी आंबा आहे आणि वरती केशर हापूस आंबा आहे.
वर केसर आहे.
त्याला
आणि त्याचं जातीचं नावच माहित नाही.
त्याला कुठं आहे?
नाही माहिती तिकडे.
कसला आंबा हा?
गोळा सुधारतो आता हे पाण्यानं आलं बरं का.
हे किती प्रकारचे आंबे आहेत. लोणच्याचा पण आंबा आहे का?
हो हाय.
हा पण असेल. हा पिकल्यावर कसा लागतो? केशर सारखा दिसतोय हा पण.
हो हो मग त्याचा गाभात बारीक होई निघतो.
तोच असेल. ह्याचे ना गोड आहे. खाली कसले आंबे पडलेत बघ, गळून पडलेत बघ कसले आंबे सगळे.
हो हो हो.
हम्म. याच्या खाली रुईचं झाड पण ठेवलंय.
मग काढून जमलं तर नाही जाणार.
असू दे, जाऊ दे.
ते काय पावडर यायला लागल्या आलंच पाडलं.
साग पण लावलाय बघ. टाक बरं ह्याच्यात. किती तू ह्याच्यात तोडून टाक माझ्याकडे.
हा
हम्म. तर आता आम्ही आंबे खायासाठी तोडतोय. हा बघा वेगळाच आंबा आहे. प्रत्येक झाडात वेगवेगळे प्रकारचे आंबे आहेत. हा कसला आंबा आहे का? हा वेगळाच आहे. हापूस आंबा आहे हा. हे बघ ना, जसं ह्याच्यातला येतोय ना, कोकणात असतो ना तसाचा तसा हापूस आहे हा.
हो हो.
हापूस पायरी आहे हा. थांबा एक मिनिट थांब. हां, ए पडला आंबा, खाली पडला आजीकडं.
हा
बारक्या तरी घामेल आजीला धरू लाग. हां दे त्याच्याकडे.
आता ही नेरा
एवढं कसं
ह्याचे पण घ्या दोन तीन आंबे. हा हा दिसतो ह्याचे पण.
खालचं घे.
मग हे कुठले पण घ्या. तो खाली मोठे मोठे आहेत.
हा खालचं घे.
पाडला
नाही मुद्दे.
तिकडं खाली पडला ना.
अरे मला खायला घ्यायचे आहेत आंब्याचं, जरा मला पन्ह करायचे, लोणचं करायचे, म्हणून मी ते आंबे घेते. आता उन्हाळ्यात जरा जु देत.
बोर्ड तिथं आपल्या ही बोर्ड करू नको आंबे.
हां हां काय करायचंय?
तसला बोर्ड करतो आंबे आमची इथं आंबे मिळते पुन्हा संपर्क साधा.
हा ये.
अगं लांब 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 राहतो
हं. हो हो.
लांब.
अगं काढ, तुला काढायला लागत ना.
हा काढा. हा बघा तोतापुरी आंबा आहे.
वाजवू नका खाली गेल्या. चार बाचका काढू.
बस झाले एवढे. दुसऱ्या आंब्याचे प्रत्येकाचे थोडे थोडे. बरं घ्या ना किती पण, चांगला लागतो खायला. आंबट लागत नाही काय नाही, नाही का खोबऱ्यासारखे लागतात खायला. मग त्या नुसतं मीठ लावलं ना तर आणि तरी खायला छान वाटतात ते.
मी आता घेतली ती पिशवी आणि दोन तीन त्या सडकी
हां आता ह्या झाडाची जरा चोडकी म्हणा दुसऱ्या सगळ्या झाडाची वेगवेगळे. ह्याचे घेतले का? ह्या झाडाची ह्याचे घेतले का रे यश?
घेतल्या तर घेतले.
ह्याच्या ह्याचा कसा बघ, ह्याच्यासारखा आंबा केस शेपू आंबासारखा वासा लागा ह्याचा, ह्या आंब्याचा.
हो हो.
म्हणजे हा शापू आंबा आहे का? बघ ना, हो की मोठे मोठा हा इथे घे की मोठा त्यातला, तो तिथला घे मोठा ते काढून.
मारला वजनात.
हम्म हे बघ बरं, ही पिवळा दिसतोय, ह्याला पाडबीड लागतोय का? हा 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 तो ते दिसतोय तो माझ्या येतोय का हाताला?
मी असल्या झाडांचं नाव काढतो.
पावडर
बघ की त्याला देते. हा देते त्याकडे.
आली आली पावडर.
आले का? देते मग बघू पिकतोय का?
पावडर सगळ्याला झाली.
हां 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 असं असू दे.
असं.
हा ठेव ठेव.
चल चल, पिशवी भरून ठेव पुऱ्या खाणार. हे नाही ते इथलं नाही त्या आंब्याचं
कशाचं हे कसलं आंबा आहे?
काका तो आंबा पडला का?
हे
आंबा पाड खाली
पाड नाही तो. हा गेला, हे लागलाय डागाला वरती वरती
पडायला लागलाय तो आंबा.
ते काढाय पाहिजे.
नसला त्याच्या आया त्याच्या आया दुसऱ्या आंब्याला लागते.
तर ते वरती. हा दुसऱ्या आंब्याला तो कधी म्हणतोय, सांगतो तुला, त्याच्या आळ्या लागतील दुसऱ्या आंब्याला. काकू काढ, डागाला आंबा तो.
हम्म.
हम्म हा हे सगळे असं माळ रान आहे ना, हे सगळं असं माळ रान होतं आणि माळ रानापासून हे तयार अशा बागा केल्यात बघा आम्ही. हे दिसतात का? हे सगळं फोडून सगळे माती भरून हे सगळ्या बागा केलेत.
माझ्या भावाने केले सांग, माझ्या आईनं भावाने केले असं.
हे माझ्या आईने आणि भावाने सगळे केलेले आहे. आणि हो का, इथं कलरफुल आंबा आहे आणखी.
त्याला नाही ते हे आपण आंबा घेतला का ती गोल हा का हे आंबा
कुठला नाही, हा आंबा वेगळा आहे. आज आम्ही एका बागेतून आलो आणि हा हा आंबा केवढा आहे बघा.
इकडे काढा अगोदर.
हा लाल कलरचा आहे आंबा आणि कलर, आणि हे खूप मोठा आंबा होतो हा.
इकडे ह्याच्यापेक्षा मोठा आंबा
अरे हा बापरे, हा कसला आंबा होतोय बघा. बघा किती प्रकारचे आंबे आहेत. हा किती आहेत बघ हे. आणि कुठे कुठे आहेत ह्याला. आणि ह्याला बघा असे हे लावलेत, ऊन लागतंय म्हणून कापड लावलंय.
आणि ह्याला
आंबा असे खाली गळून पडतायत. पक्षी आहे आता, कुत्री बित्री येतात, आंबे पाडून जात आहेत. आणि पूर्ण अशी आंब्याची बाग आहे एवढी मोठीच्या मोठी.
आंबा
अजून फिरायला गेलं तरी खूप.
ना
हा हम्म ही मोठी बाग होती. आता आपण जो चाललोय ही छोटी बाग आहे. ही दोन वर्षापूर्वी आम्ही लावलेली बाग आहे ही समोरची. हा आणि ह्याला
हा बोल.
आणि हे बघा दोन वर्षापूर्वी लावलेल्या बागेला पण आता आंबे आलेत. हा पण केसर हापूस आंबा आहे. चवीला तर एकदम खूप छान आहे. एकदा जर तुम्ही हा आंबा खाल्ला ना तर तुम्ही म्हणताल परत परत मला हा आंबा पाहिजे. कारण असे लोक बरेच लोकांचे फोन येतात की आले का तुमचे आंबे. हे बघ कसा भरलाय आंबा.
अगोदर इथे चल जाओ.
आता कुठले आंबे काढायचेत? कुठं आहे?
हा इकडं आहे का तुम्हाला तसलं काढा की.
या आंब्याचा वास.
हा, ह्यातलं मोठं काढा की त्यात.
कुठल्या ह्यातलं का?
हा, हे असं मोरं मोरं. मग एक एक आंबा
काकू ओके आंबा.
कुठं आहे कुठं आहे तो?
त्याला मोरं मोरं चालेल.
कुठं तो तिथे हे आंबा वगैरे कसलाय? हा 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 हे किती आहे इथं, थांब. ओके हे बघ, हे काढू का हे?
हो काढ. हा तसं तसंच तोडावं लागतं. हं, सर मोरं बायाला पाणी काय पाणी दिले हे काय की.
चला चला चला. हाय की पाणी, ह्याला पाणी नाही खाली, ते बघ सुरू नाही. हे किती दोनच आंबे आहेत.
हो काकू, खालचा आंबा काढू का?
एक खाली बघ बघ, खाली खालचा आहे ते बघ बरं.
हा ते खालचा घे घे एक एक आपला खाया तरी घ्या
आंबा काढू काकू?
हा घ्या तू, हा व्यवस्थित तोड.
पिकावर हा तिथं.
थांब थांब.
ठेव ठेव.
हा
इथनं.
तर असं करायचं हे बघ हे बघ हे बघ.
हा दाखव त्याला कसं तोडायचं ते.
हा
तर का तसा आंबा तोडल्यावर काय होतं, पिकायला चांगला होतो का?
नाही त्याचा रस पडत नाही ना चांगला.
हा पण आंबा चांगला राहतो ना.
हा हो हो.
हा
तिचे गाय समजा रस्ते होते.
हा ते तसं पाठी नाही.
होय का? चिकामुळे आंबा चांगला हो राहत नाही. लांबून तोडला की आंबा चांगला पिकतो, खराब होत नाही. नाहीतर आजूबाजूला खराब होतो ना.
हो, आंबा आंबा
अरे हा हा गळून पडलाय, खा खा खराब झाला आंबा. पुढे आहेत का आंबे?
हाय.
हा या या.
तिथं पहिलं असलं खायला शेंगा होता.
अगं आई, ही पात्रीची भाजी आहे ना? हो की ताई ती?
हो, पत्री आहे.
हा मला पात्रीची भाजी पाहिजे होती.
गेला बारीक आहे.
हा घेते घेते थांब. हे काय ही पात्रीची भाजी उगवली ना? हा
हो, सगळं बारीक आंबा घेतो खाली पाणी.
हम्म घे घे घे.
हम्म.
आता मी तोडाय धावला तसा ला अरे हा तुला काय.
हा त्याला हे झालं होतं बरोबर, त्यानं तोडला की चांगला तोडला की त्यानं.
हं
अरे ह्यात मूग पण उगवलाय बघ.
मग होतं की पाहिजे
होय होता का? हा मग त्यातच त्यामुळे मूग उगवलाय. ह्याला काय म्हणतात सांगितलं ना तुला?
कुठलं?
काय म्हणायचं औषधी वनस्पती?
हो, ते त्याला लागलं की त्याला ते पायाला लावायचं लागलं.
कुरुम. हा हा चोळून लावायची ना. बघा तुला सगळं बरंच माहिती आहे तुला.
हा होय.
हा घे तोडून घे, थांब खाली नाही व्यवस्थित घे. हा
खाली असतं हा वाकडा तिकडा.
नाही नाही त्यानं चांगला तोडला का आंबा. हम्म.
चला बरं मागायला.
खाली टाकले आंबा असतात ना
हो किती टाकलं ह्याच्यावर कचराचं काय टाकलंय बघ. घ्यायचं का ती आजीला आईला विचार अगोदर.
काको, खाली टाकला आंबा घेऊ का?
हो हा घे घे.
हा घे,
तुला तोडला तसा तोड धावला.
लांबून तोडला. हा बघू. हा चांगला तोडा घे बघ.
हाय हाय हा चांगला तोडला म्हणून त्याला म्हणलं नीट तोड मोठा.
तू आंबे तोडायला ह्याला बरं की तोडायला घे घे बघ. हा
काकू शिकव द्या आम्हाला.
काकू शिकवते का नाही? मग काकूचं ऐकाय जरा बघ, काकू सांगितलं का नाही?
होय, असं आता तुझा आंबा पडलं.
पडल्यातला का तू येत नाही ना.
काकू आंबा नेते घरी मग साठवून ठेवते.
आणि काय करते?
खाती.
<laughs> खाती काकू खाती बघत.
तिथला एक हे पोरा इथं पडला दिसतो आम्हाला.
ए घेतलं घे. कुठं
आता तो आंबा टाकला.
हा घे हे काय बघ.
कुठं आहे?
हा
हा
चला आता मागा.
चला गाव मग त्या ती पिशवीच घेताना तुमच्या नगर काय करायचं है ना
किती गाडा बनवणार का करून
नको बा, चला आंबे इकडे किती झाले आपण आपण किती आंबे तोडले.
तो तिथं आहे ना.
अरे परत पुढच्या आठवड्यात मी येणार आहे ना, त्यावेळी घेऊन जाते.
हं.
आता कसं मला फक्त फक्त आता जाणार आहे मी आज.
आता मी काय जाणार आहे?
आता
तुम्ही काय का म्हणलं उद्या जाणार आहे?
हं.
<laughs> ही सगळी पात्रीची भाजी आहे ना?
ते खालती बघा. हो.
हां घेते पात्रीची भाजी.
ह्याला हे कसं आहे
वास पडला.
हां हां थांब बघू, तो कसलं आहे, असू दे, एकच आहे.
होय. एक जातच आहे, जात एकच जात आहे.
अयो समजायची एकच आहे.
समजायची एक
तिकडं आहे तर खाली नाही
हम्म
एक एकच आहे. त्या खाली टेकड्याला घ्या.
कुठे
नाही तर ठीक आहे, कसं तरी घेऊन
हो खालते का
कुठे आहे रे? हा घे तोडून.
हा ते पडायला लागेल आड्याला झाडावर.
आणि आपण थोड्या वेळाने येऊया. आंबे तोडून झाले की पात्रीची भाजी घेऊन जाऊया.
कशाला आता कशाला
काय नाही येतो की पात्रीची भाजी घ्यायला?
खाली मग कशाला
कुठं खाली
हो काकू चांगलं
चालेल
हाय का? नाही दिसली मला तर आलीत पात्रीची भाजी
बघू नाही या मग तुम्ही.
घेऊन जाते की आम्ही पात्रीची भाजी नाही का? हम्म तो कुत्रा पण तिकडेही झालाय.
हा ती
ह्याला पण कसले आंबे आलेत बघ. हाय केवढंसं झाड आहे, तिकडे पण आहे बघ छोटे छोटे.
आहे
आणि इथून आपलं घर दिसतंय बघ तिकडं, हे बघ दिसतंय का आपलं घर दिसतंय ते बघ तिकडं.
हो दिसते.
आपण किती लांब आलोय बघ तिकडं, आपली तिकडची पण बाग दिसते. हे मध्येच तेवढं आहे. ह्यात काय पेरले ह्या मोकळ्या रानात?
कशात
ते तो ऊस लावला.
ऊस लावला हे बापूस
ऊस आहे का तिथं? हा हिर पाडले का तिथं? तिथे सोलरची लाईट दिसते म्हटल्यावर. हम्म हम्म
वरला का थोडे करा. ए तुमच्या जवळ सरा मागा तुम्ही, सरा सरा सरा. आली बघा, आली बघा.
काढा ते.